हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर हा आहे मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार आणि मार्गशीर्षच्या तिसऱ्या गुरुवारीच मी महालक्ष्मी आईचे उद्यापन केले आहे. कारण की चौथ्या गुरुवारी ॲक्च्युली आपला एकादशी येते आणि एकादशी दिवशी उद्यापन करू नये, ते मांडलं जात नाही, म्हणजे स्वीकारलं जात नाही. म्हणून आम्ही खूप लोकांनी तिसऱ्या गुरुवारीच केलं बऱ्यापैकी. तर मीही तिसऱ्या गुरुवारीच करून घेतलं. तर सर्वात पहिलं स्वस्तिक वगैरे काढून घेतलं, हळदी कुंकू अक्षता वाहून घेतल्या अशा प्रकारे. स्वामींच्या पुढ्यात पंथी चालू होती म्हणून डायरेक्टली मी इथे अशा प्रकारे मांडणी मांडायला घेतली. ही सकाळीच मांडणी मांडून घेतली मी लवकर. त्यानंतर एक चौरंग घेतला, चौरंग ठेवला. लाल कलरचा माझ्याकडे असा कपडा होता, लाल लाल विथ पिंक असा का होता, तो मी अंथरून घेतला. त्यानंतर मी एक छोटासा पाट घेतला, म्हणजे त्याच्यावरती एक कपडा ठेवला, त्याच्यावरती तांदूळ ठेवला आणि त्या तांदळामध्ये एक लहानशी अशी रास काढून घेतली, जेणेकरून कसं होतं आहे, मी जे महालक्ष्मी आईला वस्त्र घालते ते वर अशी महालक्ष्मी आई दिसावी म्हणून त्यानिमित्ताने मी पाट छोटासा चौरंग ठेवते, जेणेकरून हाईट येते. आणि त्या पहिल्या जे कलश घेतला त्या कळशमध्ये मी हळदी कुंकू अक्षता वाहून घेतल्या. त्यानंतर 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी घेतली आणि ती त्या कळशात वाहिली अशा प्रकारे. त्यानंतर आपण तुम्हाला स्वस्तिक काढायचं तर तुम्ही स्वस्तिक काढू शकता. तुम्ही हळदी कुंकूच्या 5 रेषा वाढायच्या असतील तर हळदी कुंकूच्या वडून घेऊ शकता. मी हळदी आणि कुंकूच्या रेषा 5 वाढून घेतल्या. दर टायमाला मी सांगते तुम्हाला, वरून खाली घ्यायचं असतं, खालून वर घ्यायची नसते रेष. मी सर्वात पहिला हळद कुंकवाच्या 5 रेषा मारून घेतल्या पटापटा. आणि सहजासहज होईसपर्यंत मार्गशीर्षचं सकाळीच तुम्ही जे घट असतो तो मांडून घ्यावा. अशा प्रकारे झालं. त्यानंतर मी ह्या टायमाला 5 पानं नाही घेतली, मी फक्त एकच आंब्याची पानं घेतली. म्हटलं जरा काहीतरी वेगळं करून बघावं. मग हे अशा प्रकारे मी 5 म्हणजे जे आंब्याची डाळ होती ती ठेवली. त्याच्यानंतर आपला जो नारळ होता महालक्ष्मी आईचा, दर गुरुवारी आपण जो पुजतो तोच तो घ्यायचा असतो आणि तो ठेवायचा असतो. त्यानंतर मी तो ठेवल्यानंतर खालीच समोरच ठेवल्यानंतर पहिलं नट म्हणजे जे आईला मुकुट घालायचे ते घालून घेतलं, जेणेकरून कसं होतं आहे, वरती आपण ठेवल्यानंतर सारखं आपण ते उतरवू शकत नाही. छोट्या चौरंगावरती ठेवल्यानंतर एकदाच त्यांची स्थापना करायची असते, म्हणून मी पुढेच जरा ठेवलं, जेणेकरून पहिलं मी त्यांना मुकुट वगैरे घालून घेतलं, जे वस्त्र आहे ते वस्त्र घालून घेतले, जे दागिने आहेत जे काही आहे ते घालून घेतले. बघा अशा प्रकारे मी मग आईची स्थापना केली. छोटी माझ्याकडे महालक्ष्मी आहे ती मी ठेवली, तिला नटवली. 5 फळं ठेवायची, बाजूला छान अशी रांगोळी काढून घ्यायची सुरेख अशी. आणि वरती दिवा चालू होता म्हणून मी खाली दिवा न लावता पूजा सुरुवात केली. मग मी समया लावल्या, कारण की समया घासायच्या होत्या. आपलं आत्ताच गुरुचरित्र पारायण झालेलं आहे, तर पुन्हा एकदा पितांबरणी घासल्या की अजून सुरेख दिसतात. अशा प्रकारे पाणी वगैरे ठेवलं, गजरा वगैरे माळला आईच्या डोक्यात. त्यानंतर हा अशा प्रकारे नैवेद्य करून घेतला, पुरी, परत आपलं भाजी, परत खीर, वरण भात, अशा प्रकारे सगळं नैवेद्य करून घेतला, पापड, कुरवडी. आणि मग नंतर असा दाखवला गूळ आणि वाटी ठेवा, ती खूप पवित्र मानलं जातं आणि ठेवलंच जातं. दूधही ठेवा जावं, मी खीर बनवली म्हणून मी दूध ठेवलं नाही, तुम्ही खरंच दूध ठेवा. भजी केलेली अशा प्रकारे करा. त्यानंतर मी ह्या 5 मुली ठेवल्या, त्यांना सवाशीण म्हणून ठेवल्या आणि त्यांना असं मस्त असं ताट 5 मांडून त्याच्याभोवती अशी छोटीशी अशी फुलांची रांगोळी केली आणि खूप लहान मुली घेतल्या, कारण की अशा प्रकारे त्यांची हे केलं. आणि त्यानंतर अशी त्यांना हळदी कुंकू अक्षता वगैरे लावून त्यांची पूजा करून त्यांचं सगळं उरकून घेतलं. आणि त्यांना नंतर एक फूल आणि गुलाबाचं फूल, एक पुस्तक आणि एक केळ दिलं. अशा प्रकारे हे सगळी सेवा केली. तुम्हाला कशी सेवा वाटली? ही अशी सेवा झाली आहे. अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं असतं महालक्ष्मी आईचं. झालेली सेवा महालक्ष्मी आई आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी रुजू करते आणि पुन्हा एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ आणि श्री महालक्ष्मी देव नमो नमो असं म्हणते. आणि चला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मला एक लास्ट क्लिप दाखवायची होती की समर्थची ती मैत्रीण आहे, तिला मी जेव्हा फूल आणि पुस्तक देत होतं तर त्यांनी लगेच ते काढून घेतलं, केल वगैरे. अशा प्रकारे समर्थाची ओढाओढी चाललेली असते. चला, झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. पुन्हा एकदा मनापासून सर्वांना श्री स्वामी समर्थ.